नमस्कार, उद्या आहे शनिवार सहा सप्टेंबर आणि याच दिवशी आहे अनंत चतुर्दशी. तर या दिवशी भगवान विष्णूसाठी व्रत ठेवून पूजापाठ केल्यास आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि भगवान विष्णू नेहमी कृपा ठेवतात असं म्हटलं जातं. तर दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते आणि या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जनसुद्धा केले जाते. तर हे व्रत कशासाठी केलं जातं किंवा कसं केलं जातं, हे व्रत करणं काय जास्त कठीण नसतं किंवा जास्त साहित्यसुद्धा नसतं. आणि हे व्रत कसं करावं किंवा या दिवशी जो धागा बांधला जातो तर तो कसा बांधावा याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. अनंत चतुर्दशी या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात आणि या दिवसाला अनंत चौदस असे सुद्धा म्हणतात. तर लोक या दिवशी गणपती बाप्पाला निरोप देतात. तर धार्मिक मान्यतेनुसार अनंत चतुर्दशीचे व्रत आणि पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. म्हणूनच लोक या दिवशी विशेष पूजा करतात. तर या दिवशी अनंत धागा का बांधतात किंवा त्याचे महत्त्व काय आहे तर हे आपण यामध्ये जाणून घेऊयात. तर विष्णू सहस्त्रनामावली वाचून एकशे एक तुळशीपत्र वाहून अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत चौदा वर्ष चौदा गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण करतात. पांडवांना हरवल्यावर बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला अशी एक कथा आहे. तर अनंताच्या पूजेचे व्रत सुख, शांती, ऐश्वर्य, सौभाग्य, समृद्धी, स्थैर्य मिळवण्यासाठी केलं जातं. तर कित्येक ठिकाणी पिढ्यानपिढ्या हे व्रत केलं जातं. तर अहंभाव सोडून परोपकाराने वागल्यास संपत्ती व सौभाग्य मिळते असा संदेश अनंत पूजेच्या व्रतामधून दिला गेला आहे. तसेच शास्त्रांमध्ये अनंत चतुर्दशीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. तसेच हातात चौदा गाठी असलेला धागासुद्धा बांधला जातो, ज्याला अनंत म्हणतात. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहते. अनंत चतुर्दशीच्या पूजेमध्ये कथा वाचन हे खूप महत्त्वाचं आहे. तर ती कथा तुम्ही थोडक्यात तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यातून वाचू शकता किंवा नसेल तर तुम्ही डायरेक्ट मोबाईलवरती सुद्धा ती ऐकू शकता. तर कोणतेही व्रत करत असताना त्या संदर्भात कथा किंवा कहाणी वाचली जाते, त्याद्वारे व्रताचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला कळतं. आणि अनंत चतुर्दशी व्रताची कथा सांगितलेली आहे तर ती अशी आहे. एकदा महाराज युधिष्ठिरांनी राज यज्ञ केला आणि यज्ञ मंडपाचे अत्यंत सुंदर आणि अद्भुत असे बांधकाम केले. त्या मंडपात पाण्याच्या जागी जमीन आणि जमिनीच्या जागी पाण्याचा भ्रम निर्माण केला होता. यामुळे दुर्योधन एका जमिनीला पाणी समजून पाण्याच्या कुंडात पडला. हे पाहून द्रौपदीनं त्याची थट्टा केली आणि म्हणाली, अंध मा मात्या पित्याचा मुलगासुद्धा अंधच असतो. या कटू वचनामुळे दुर्योधन खूप दुखावला गेला आणि त्याने अपमानाचा बदला घेण्यासाठी युधिष्ठिरला जुगार खेळण्यासाठी बोलवलं आणि फसवून पांडवांना बारा वर्षे वनवासात पाठवलं होतं. तर पांडव वनात राहत असताना त्यांना अत्यंत कष्ट सहन करावे लागले. एके दिवशी भगवान कृष्ण वनात युधिष्ठिरला भेटायला आले. युधिष्ठिरने त्यांना सगळं सांगितलं आणि या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग विचारला. यावर भगवान कृष्णाने त्यांना अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले आणि म्हणाले, हे व्रत केल्याने हरलेले राज्य परत मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिरला एक कथा सांगितली. प्राचीन काळात एक ब्राह्मण होता. त्यांना एक कन्या होती, तिचे नाव सुशीला. जेव्हा कन्या मोठी झाली तेव्हा ब्राह्मणाने तिचा विवाह कौंडिन्य ऋषीसोबत केला. विवाहानंतर कौ कौंडिन्य ऋषी आपल्या आश्रमाच्या दिशेने निघाले. वाटेत रात्र झाली, त्यामुळे ते नदीकाठी विश्रांतीसाठी थांबले. सुशीलाने विचारल्यावर त्या ऋषींनी अनंत व्रताचं महत्त्व सांगितलं. सुशीलाने तिथंच व्रताचं अनुष्ठान करून चौदा गाठी असलेला धागा आपल्या हातात बांधला आणि नंतर ती पतीकडे परत आली. तर त्या ऋषीने सुशीलाच्या हातात बांधलेल्या धाग्याबद्दल विचारले तेव्हा सुशीलने जे काही सांगितले सुशीलाने ते सुशीलाच्या बोलण्याने त्या ऋषी नाराज झाले आणि तिने बांधलेल्या धाग्याला देखील त्यांनी आगीत टाकले. यामुळे अनंत भगवानाचा अपमान झाला, ज्यामुळे त्या ऋषींची सर्व संपत्ती नष्ट झाली. तर धाग्यांना अग्नीत टाकल्यामुळे संपत्ती नष्ट झाली असे कारण सुशीलाने सांगितले. तर त्या ऋषींनी याबद्दल खूप पश्चाताप झाला आणि ते सतत पश्चातापाच्या अग्नीत जळत होते. अखेर ते ऋषी अनंत भगवानाच्या शोधात निघाले. त्यांनी खूप भटकंती केली पण भगवंत काही भेटला नाही. खूप चालल्यामुळे ते थकले होते आणि एका ठिकाणी बेशुद्ध झाले. भगवंताला ते पाहवलं नाही. त्यांनी त्या ऋषींना दर्शन दिलं आणि भगवंत म्हणाले, माझा अपमान केल्यामुळेच तुझी ही अवस्था झाली आहे. तुझी सगळी संपत्ती नष्ट झाली आणि तुझ्यावर संकट आले. परंतु तुझ्या पश्चातापामुळे मी आता तुझ्यावर प्रसन्न आहे. आपल्या आश्रमात परत जा आणि चौदा वर्ष विधीपूर्वक माझे हे व्रत कर. यामुळे तुझे सर्व कष्ट दूर होतील. तर त्या ऋषींनी तसेच केले आणि त्यांचे सर्व कष्ट दूर झाले. तसेच त्यांना मोक्षप्राप्ती झाली. श्रीकृष्णाच्या आज्ञेने युधिष्ठिरानेही अनंत भगवानाचे व्रत केले, ज्यामुळे पांडवांना महाभारताच्या युद्धात विजय मिळवलेला होता. तर अशी यामागची कथा आहे. तसेच आपल्याकडे सुद्धा आपले गेलेले वैभव परत मिळावे म्हणून ही व्रत करण्याची एक प्रथा आहे. तर एखाद्या वडीलधाऱ्या अधिकारी व्यक्तीने हे व्रत सांगितल्यास किंवा अनंताचा जर दोरा तुम्हाला अचानक सापडल्यास हे व्रत केलं जातं आणि तसेच ज्यांना हे व्रत करण्याची इच्छा आहे ते देखील हे व्रत करू शकतात. परंतु एकदा हे व्रत आपण केलं तर ना ते आपल्याला आपल्या कुळामध्ये अखंडितपणे ते केलं जातं. चौदा वर्षानंतर उद्यापन करून न थांबता ते पुन्हा तसंच चालू ठेवलं जातं. तर अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू यांच्या अनंत अवताराची पूजा केली जाते आणि हे व्रत करणं सर्वांना शक्य होतेच असे नाही. हे व्रताचरण कठीणही आहे, परंतु काळजी करू नका. शास्त्रानुसार व्रत पूजा करणं शक्य नसेल तर श्री विष्णूचे स्तोत्र आवर्जून म्हणावे. एखाद्या व्यक्तीचे नाव घेताच त्याचे व्यक्तिमत्व डोळ्यासमोर उभे राहते. तसेच भगवान महाविष्णूंचा सहस्त्रनामांमधून त्यांचे वैविध्यपूर्ण कार्य डोळ्यासमोर येते. तर श्री विष्णूच्या नावाबरोबर त्याच्या कार्याचीही उजळणी व्हावी या हेतूने महाभारत कालापासून हे स्तोत्र म्हटले जाते. तर महाभारताच्या अनुशासन पर्वांतर्गत दानधर्म पर्वामध्ये एकशे एकोणपन्नासाव्या अध्यायात विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा उल्लेख आढळतो. तर शरपंजरी असताना भीष्माचार्यांना युधिष्ठिराने विचारले की सर्व जगामध्ये एकच देव कोणता आहे, कोणत्या देवाची भक्ती केली जा अस केली असता मनुष्याचे कल्याण होऊ शकते, तर सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म कोणता आणि कोणत्या दैवताचा जप केला तर मनुष्य जन्म मरणाच्या फेऱ्यातून आणि संसार बंधनातून मुक्त होतो. यावर भीष्माचार्य म्हणाले की भगवान विष्णू पुरुषोत्तमाचे सहस्त्रनाम निरंतर घेतले असता मनुष्य हर तऱ्हेच्या दुःखावर मात करू शकतो. हे स्तोत्र सर्वांना हितकारी आहे, प्राणीमात्रांची कीर्ती वाढवणारे आहे, मन शांती देणारे आहे. त्याचे नियम पारायण करण्याचे मनुष्य सर्व क्षेत्रात यशस्वी होतो. आणि भीष्माचार्य हे वर्णन सांगत असताना भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या वक्तव्याला अनुमोदन देत होते. तर विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भगवान श्री विष्णूच्या एका एक हजार नावांचे स्तोत्र होय. तर वैष्णव संप्रदायाचे हे एक महत्त्वाचे स्रोत आहे. तर श्री विष्णू पूजनात विष्णूला अभिषेक करताना हे स्तोत्र म्हणले जाते. सत्यनारायण पूजेच्या वेळी ही स्तोत्र म्हणून श्री बाळकृष्ण अथवा शाळीग्राम यांना अभिषेक केला जातो. यात भगवान विष्णूंची भूतात्मा, हिरण्यगर्भ, मनु, पुतात्मा अशी वैदिक नावे यात दिसतात. त्याच जोडीने रुद्र, शंभू अशी काही श्री शंकराची नावेही दिसतात. श्री शिव आणि श्री विष्णू या देवतांचे ऐक्य दाखवण्यासाठी अशी नावं आलेली आहेत. तर ज्यांना सवय आहे ते हे स्तोत्र सुमारे पंधरा मिनिटात म्हणून पूर्ण होऊ शकतो, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी आवर्जून एकचित होऊन मनेभावे श्रवणसुद्धा करू शकता. तर ही जी पूजा आहे तुम्ही सायंकाळी गणपती विसर्जन झाल्यानंतर सुद्धा मांडू शकता. तर दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करायची आणि माता लक्ष्मीसोबत असलेला हा भगवान विष्णूचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे, त्याची पूजा करायची आणि एकशे आठ आपल्याला तुळशीपत्र इथं व्हायची आहेत. आणि हा जो धागा आहे ज्याला चौदा गाठी मारलेले असतात तर तो धागा आपल्याला इथं पूजेमध्ये ठेवायचा आहे आणि तो धागा नंतर हातामध्ये बांधला जातो आणि फळांचा नैवेद्य दाखवायचा असतो किंवा दूध साखरेचा नैवेद्य, अशी साधी सोपी पूजा असते.
तर कालचक्राचे चौदा भाग दाखवण्यासाठी अनंताचा दोरकही चौदा धाग्यांचा असतो. तांबडा रेशमाचा दोरा तुम्ही समंत्रक चौदा गाठी मारून अनंताचा दोरक म्हणून पूजेत ठेवला जातो आणि या दोऱ्यास अनंत म्हणतात. त्याचबरोबर अनंती देखील पूजेत ठेवली जाते. पूजा झाल्यावर तो अनंत दोरा घरातील पुरुषाने उजव्या हातात तर अनंती ही त्यांच्या पत्नीने डाव्या हातात बांधावी असं सांगितलं गेलं आहे.
आणि हा जो धागा आपण हातामध्ये बांधल्यानंतर सगळ्या संकटापासून ते आपलं स संरक्षण करत असतो असं मानलं जातं. तर आपल्याला जे तुळशीपत्र तुम्ही अर्पण करता भगवान विष्णूला, तर ते तुम्हाला एकशे आठ अर्पण करायचे आहेत. नसतील तर तुम्ही एक तुळशीपत्र एकशे आठ वेळा अर्पण केलं तरी चालतं. आणि ते अर्पण करताना तुम्हाला ओम नमो भगवती वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचसोबत विष्णू सहस्त्रनाम आहे, त्याचं पठणसुद्धा या दिवशी तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे व्रत तुम्ही सलग चौदा वर्ष करू शकता आणि तिथून पुढं तुम्ही उद्यापन करून कंटिन्यूसुद्धा ते पुढं केलं जातं, ते खंड केलं जात नाही, क पुढं तुम्ही ते चालू ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवती वासुदेवाय नमः.